भारतामध्ये जेव्हा एखादा पंतप्रधान, खासदार, आमदार किंवा मंत्री आपलं पदग्रहण करतो त्यावेळेस त्याला एक शपथ घ्यावी लागते आणि या शपथेचा नमुना भारतीय संविधानाच्या तिसऱ्या अनुसूचीमध्ये देण्यात आलेला आहे. या तिसऱ्या अनुसूचीमध्ये वेगवेगळे प्रकार शपथेचे देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये मंत्र्यांची शपथ आहे, खासदारांची शपथ आहे, निवडणूक लढवणाऱ्यांची शपथ आहे, असे वेगवेगळे शपथेचे प्रकार दिलेले आहेत. परंतु आपण जेव्हा संसदेमधला शपथविधी बघतो किंवा विधिमंडळामधला शपथविधी बघतो त्यावेळेस आपल्याला तिथे प्रत्येक सदस्य हा मी ईश्वर साक्ष शपथ घेतो की असं म्हणताना आपल्याला पाहायला मिळतो. तुम्ही जर सगळे व्हिडिओ काढून बघितले तर आपल्याला तेच बघायला मिळेल की प्रत्येकाने ईश्वराच्या नावाने शपथ घेतलेली आहे. परंतु आपल्याला कधी असा प्रश्न पडलेला आहे का की जर एखादी व्यक्ती ईश्वराला मानतच नसेल तर मग त्याने शपथ कशी घ्यायची? भारतीय संविधानामध्ये याची काही तरतूद करण्यात आलेली आहे का? का प्रत्येकाला ईश्वराची शपथ घ्यावी लागते असं बंधन घालून देण्यात आलेलं आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर एखादी व्यक्ती ईश्वराला मानतच नसेल तर त्याच्यासाठी देखील भारतीय संविधानाने एक पर्याय दिलेला आहे. जर एखादी एक व्यक्ती ईश्वराला मानत नसेल तर त्याने मी ईश्वर साक्ष शपथ घेतो की असं म्हणण्याची आवश्यकता नाही. त्याच्यासाठी याच्यामध्ये एक ऑप्शन देण्यात आलेला आहे आणि त्याला मी गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की असं ऑप्शन त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. भारतीय संविधानामध्ये जी धर्मनिरपेक्षतेचं तत्त्व पालन करण्यात आलेलं आहे त्या धर्मनिरपेक्षतेच्या तत्वानुसार ईश्वराला जी व्यक्ती मानत नसेल त्या व्यक्तीला हा पर्याय देण्यात आलेला आहे. आता ज्यावेळेस आपण narendra modi यांचा नुकताच झालेला शपथविधी बघतो त्यावेळेस त्या शपथविधीमध्ये एक खासदार असे होते ज्यांनी मंत्रिपदाची शपथ घेत असताना ईश्वर साक्ष शपथ घेण्यास नकार दिलेला होता. मी ईश्वर साक्ष शपथ घेतो की असं म्हणण्याऐवजी या खासदाराने थेट मी गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की अशी म्हणून शपथ घेतलेली आहे. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या भाषेमध्ये तुम्ही शपथ घेऊ शकता, मराठीत घेऊ शकता, इंग्रजीमध्ये घेऊ शकता, हिंदीमध्ये घेऊ शकता. असे वेगवेगळ्या भाषेचे ऑप्शन इथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत की तुम्ही तुमच्या भाषेमध्ये त्यात तो शपथविधी घेऊ शकता. परंतु जर एखादी व्यक्ती ईश्वराला मानत नसेल तर त्याच्यासाठी हा पर्याय भारतीय संविधानाने तयार करून देण्यात आलेला आहे. narendra modi यांच्या मंत्रिमंडळामध्ये चंद्रशेखर पेम्मासानी हे असे एकमेव मंत्री आहेत ज्यांनी ईश्वर साक्ष शपथ घेण्यास नकार दिलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं होतं की मी ईश्वराला मानतच नाही, त्याच्यामुळे मी ईश्वर साक्ष शपथ घेतो की असं म्हणणार नाही. आणि म्हणून त्यांनी जो दुसरा पर्याय होता त्याच्यामधला की मी गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की असं म्हणून त्यांनी भारतीय संविधानाची शपथ घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. भारतीय संविधानाच्या तिसऱ्या अनुसूचीमध्ये हे दोन्ही पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. जे लोक ईश्वराला मानतात ते ईश्वर साक्ष शपथ घेतो की असं म्हणू शकतात, परंतु जे लोक ईश्वराला मानत नाहीत ते मी गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की असं म्हणू शकतात. आणि हे दोन्ही पर्याय याच्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. जर ईश्वर साक्ष शपथ आपण नाही घेतली तर मग ही प्रतिज्ञा संवैधानिक मानली जाते का, असा प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे. परंतु हा पर्यायच संविधानाने उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ज्यावेळेस चंद्रशेखर पेम्मासानी यांनी शपथ घेतली त्यावेळेस देखील अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला होता की या व्यक्तीने ईश्वर साक्ष शपथ घेतलेली नाही, त्याच्यामुळे यांचा शपथविधी खरा मानायचा का? तर याचा पर्यायच भारतीय संविधानाने उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांनी जो काही मी गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की असा शब्द वापरलेला आहे, ती शपथ देखील खरी मानली जाते आणि ती देखील संवैधानिक मानली जाते. आणि म्हणूनच भारतीय संविधानाने हे दोन्ही पर्याय आपल्याकडे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. जे लोक ईश्वराला मानत नाहीत त्यांच्यासाठी हा पर्याय देण्यात आलेला आहे. भारतीय संविधानामध्ये हे दोनच पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. एक तर मी ईश्वर साक्ष शपथ घेतो की असं खासदार म्हणू शकतात किंवा मंत्री म्हणू शकतात, किंवा मी गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की असं म्हणू शकतात. हे दोनच पर्याय भारतीय संविधानाच्या तिसऱ्या अनुसूचीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. चंद्रशेखर पेम्मासानी हे narendra modi यांच्या मंत्रिमंडळातले सर्वात श्रीमंत खासदार मानले जातात. जवळपास 5700 कोटीहून अधिकची संपत्ती चंद्रशेखर पेम्मासानी यांची आहे आणि चंद्रशेखर पेम्मासानी हे TDPचे मंत्री आहेत, TDPचे खासदार आहेत आणि त्यांनी भारतीय संविधानामधल्या या दुसऱ्या पर्यायाचा वापर आपल्या शपथविधीसाठी केलेला आहे. आपल्याला नेमकं चंद्रशेखर पेम्मासानी यांनी वापरलेल्या या पर्यायाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.